सांगलीला महापुराचा तडाखा नेहमीच बसतो. कधी थोडे तर कधी मोठे नुकसान करून जाणारा हा महापूर थांबणार केव्हा? पाहुयात सी न्यूजचे प्रतिनिधी नझीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट. सांगली, कोल्हापूर आणि कराड या शहर आणि काही तालुक्यातील गावांना महापुराचा फटका बसतो. 2005 साली आलेल्या महापुराने कर्नाटकाच्या अलमट्टी धरणाची आठवण महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांना झाली. कृष्णेला येणाऱ्या महापुराला अलमट्टी धरण जबाबदार आहे का यावर फार विचार केला जात आहे. मात्र वडनेरे समितीने दिलेल्या शिफारशींची अंमलबजावणी केव्हा होणार? अजूनपर्यंत हा अहवाल गुंडाळून ठेवला आहे. त्याबाबत हालचाली होताना दिसून येत नाहीत. हा महापूर मानवनिर्मित आहे, कारण कृष्णा नदीच्या सभोवती जे पूरपट्टे अस्तित्वात होते त्या ठिकाणी टोलेजंग इमारती झाल्या. नदीचे पात्र अरुंद होत आहे. थोडा जास्त पाऊस झाला की आपण अलमट्टी धरणाला जबाबदार ठरतो. पूर आला की शासन दरबारी चर्चा होते, आश्वासने दिली जातात, पण त्याबाबत कायमस्वरूपी उपाययोजना केल्या जात नाहीत. यावर्षी पाऊस जोरात झाला आहे. पाण्याची पातळी स्थिर राहिल्याने पूर ओसरत आहे. त्यामुळे व्यापारी वर्गाचे नुकसान टळले आहे. यापूर्वीच्या 2-3 महापुराच्या काळात व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले. मुळात महापूर येण्याची कारणे शोधून त्यावर उपाययोजना आवश्यक आहे. अलमट्टी धरण जबाबदार असेलही, पण आपण राज्यशासन म्हणून उपाययोजना करणे गरजेचे आहे. सांगली परिसरात असलेल्या पूरपट्ट्यात येणारे पाणी म्हणजे आपणच तयार केलेलं संकट आहे. महापालिका प्रशासनाने पूरपट्ट्यात टोलेजंग इमारतींना कशी काय परवानगी दिली याची चौकशी होत नाही. उलट पूरपट्ट्यात होत असलेल्या बांधकामांना अभय दिलं जात आहे. त्याचा फटका ज्यांचे पुराशी काही संबंध नाही अशा लोकांना बसतो. व्यापारी वर्गाचे तर मोठे नुकसान होते. यावर्षी महापूर टळला आहे. कर्नाटकचा अलमट्टी धरण आणि तेथून पुढे जाणारे पाणी याचे समन्वय पाहिजे. अलमट्टी धरण पूर्ण भरल्याशिवाय कर्नाटक गप्प बसत नाही. यापूर्वी आलेली मोठ्या महापुराच्या वेळी तेच घडले. पूर येत नाही किंवा लगेच पूर ओसरतो तेव्हा कर्नाटक राज्यातील अलमट्टी धरणातून योग्य विसर्ग झाला असे आपण म्हणतो. इतर वेळी पुराचा तडाखा बसतो तेव्हा अलमट्टीला दोषी धरतो. महापुराचा फटका बसू नये यासाठी वडनेरे समितीच्या शिफारशी अवलंबल्या पाहिजेत, त्यावर विचार होत नाही. त्याशिवाय कृष्णा नदीचे पाणी पूरपट्ट्यात येऊ नये यासाठी त्या ठिकाणी अतिक्रमणे होऊ नये आणि पूरपट्ट्यात कागदोपत्री खेळ करून बांधकामांना परवानगी देऊ नये. केवळ अलमट्टीला दोष देण्यापेक्षा महापुरावर कायमस्वरूपी उपाययोजना करणे हितावह ठरेल. अन्यथा 4-5 वर्षात एकदा का येणार महापूर नुकसान करून जाणार, याकडे कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नझीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.